जोतिबा डोंगरावर केदारनाथ प्रगट दिनाचा भक्तिमय सोहळा. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर उद्या गुरुवारी श्री केदारनाथ प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या निमित्ताने ज्योतिबा मंदिरात रुद्रपठण, होम हवन आणि महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर केदारनाथ प्रगट दिन सप्ताहाला सुरुवात झाली असून मंदिरात दररोज प्रवचन, भजन आणि डवरी गीतांचा कार्यक्रम होत आहे.
गुरुवारी पहाटे 4 ते 5 वाजता दंडस्नान विधी आणि दीपोत्सव साजरा केला जाईल. त्यानंतर 5 ते 6 वाजता गणपती घंटापूजन आणि ध्वजारोहण होईल. सकाळी 6:30 वाजता केदारनाथ प्रकट दिन सोहळा सुरू होईल, ज्यामध्ये सुंटवडा वाटप, आतिषबाजी करण्यात येईल. उंट, घोडा, वाजंत्री आणि देवसेवकांच्या लवाजम्यासह मंदिर प्रदक्षिणेसाठी धुपारती सोहळा निघेल. सकाळी 7 ते 9 वाजता अष्टभैरव लघुरुद्र अभिषेक आणि श्री ज्योतिबा देवाची उत्सव महापूजा होईल. मंदिर गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट केली जाईल. सकाळी 9 ते 12 या वेळेत केदार विश्वशांती यज्ञ आणि केदार सहस्त्रनाम पठण सोहळा होणार आहे. दुपारी 12:30 वाजता मुख्य पुजारी यांच्या हस्ते पूर्णाहुती होईल आणि 1 वाजता महाप्रसादाची शोभायात्रा निघेल. दुपारी 1 ते रात्री 11पर्यंत महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सायंकाळी श्री स्वामी समर्थ सोंगी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. समस्त पुजाऱ्यांनी भाविकांना या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.